Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. तुम्ही अजा एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात चुकूनही तुम्हाला ही एक भाजी करायची नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं ही भाजी बनवली गेली किंवा खाल्ली गेली तर माता लक्ष्मी तुमच्यावर रुष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये गरिबीही येऊ शकते. त्याचबरोबर आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना तुम्हाला सामोरंही जावं लागू शकतं. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्याला त्यांना तुम्हाला हळदीने किंवा चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय ती अर्पण करून घ्यायची. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर प्रत्येक घरातल्या सदस्याने श्रीहरी विष्णूंना एक एक तुळशीचं पत्र हे आवर्जून अर्पण करायचं. हे पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं म्हटलं जातं की जर आपण तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण केलं तर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला आवर्जून अजा एकादशीची व्रतकथासुद्धा पठण किंवा श्रवण करायची. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्हाला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण काही चुका ज्या आहेत त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्यात. जर तुमच्याकडनं ह्या चुका झाल्या तर तुम्हाला व्रताचं कोणतंही पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर उलटा तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकटही निर्माण होऊ शकतात. तर आता चला जाणून घेऊया की त्या कोणत्या भाज्या आहेत किंवा कोणत्या ज्या वस्तू आहेत ज्या चुकूनही आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी खायच्या नाहीत. त्याच्यातलं सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तांदूळ. कोणत्याही एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे केलं जातं नाही, ते पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तुम्हाला तांदळापासून बनवलेल्या कोणत्या पदार्थाचं सुद्धा सेवन हे करायचं नाही आहे. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर बार्लीचं सेवनसुद्धा कोणत्याही एकादशीच्या दिवशी से केलं जात नाही. बार्ली हा गव्हाचाच एक प्रकार आहे, तर ते सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा एकादशीच्या दिवशी करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर आपल्याला चुकूनही वांग्याची भाजी घरी घेऊन यायची पण नाही आहे किंवा तिची भाजी बनवायची पण नाही आहे, कारण संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही. त्याचप्रमाणे घेवड्याच्या भाजीचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही. घेवड्याची भाजी म्हणजे ज्याला वालाच्या शेंगा म्हणतात. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. त्याचबरोबर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कोणत्याही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, अंडी, चिकन, मदिराचं सेवन तुम्हाला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही. जर तुमच्याकडनं कळत नकळत ह्यांचं सेवन केलं गेलं तर तुमच्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं हे जावं लागू शकतं. जर तुम्ही व्रत करत असतील त्यामध्ये तुम्ही फळाहार हा घेणारच असतील, पण त्या फळांमध्ये तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. आणि जर कळत नकळत आपल्याकडनं फणसाचं सेवन झालं तर त्यामुळे आपलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला जास्त वेळ झोपायचं नाही आहे, कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाशी भांडणं करायची नाही आहेत, खोटं बोलायचं नाही आहे, अगदी लहानातल्या लहान मोठ्यात मोठा कोणाचाही अपमानसुद्धा करायचा नाही आहे.
तसेच एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारची झाडं किंवा पानं फुलंही तोडली जात नाहीत. तुम्हाला जी पण पूजेला पानं फुलं लागणार असतील ती आदल्याच दिवशी तोडून ठेवा. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, तिला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तिची पत्रंसुद्धा तोडायची नाहीत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झालं तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे भोग जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तर ह्या काही चुका आहेत आणि ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही कोणत्याही एकादशीच्या दिवशी खायच्या नाही आहेत किंवा करायच्यासुद्धा नाही आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.